नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. जिन शिन जित्सु या जपानी पद्धतीमधली ब्रीदिंगची दुसरी जी पद्धत आहे ती मी आज दाखवीन असं मी गेल्या आठवड्यात सांगितलं होतं. ती पद्धत म्हणजे खरं तर एक मुद्रा आहे. मी असं म्हटलं होतं की त्या पद्धतीतही मुद्रा आहेत, 8च मुद्रा आहेत. आपल्या मुद्रांपेक्षा त्या वेगळ्या आहेत आणि त्यांचं जे बेसिक हे आहे की आपल्या हातानी किंवा बोटांच्या साह्याने आपण कुठेही असलो तरी आपल्या शरीरातलं फिजिकल, मेंटल, इमोशनल हा बॅलन्स आपण साधू शकतो. आणि त्या दृष्टीने त्यांचे सगळे जे एक्सरसाइजेस आहेत, मुद्रा आहेत, या तयार झालेल्या आहेत. आजची जी मुद्रा आहे किंवा आजची जी पद्धत आहे त्यांची, त्याच्या मागचं तत्व काय आहे? तर आपल्याला माहिती आहे, मी हा पुन्हाही चार्ट दाखवते. 5 बोटांना 5 भावना आहेत. मधलं बोट जे आहे ते रागाचं बोट आहे. राग जर कंट्रोल होत नसेल तर मधल्या बोटाला धरून ठेवलं तर तो राग कंट्रोलमध्ये आणता येतो. पण जर आपल्या मनात ह्या ज्या भावना आहेत, राग असेल, भीती असेल, चिंता असेल, काळजी असेल, या भावना जोपर्यंत भावना असतानाच डील केल्या जात नाहीत तर त्यांच्या ॲटिट्यूड्स बनतात. आणि मग त्या ॲटिट्यूड बनल्या म्हणजे साचलेपण आलं की मग ती तुमची सवय बनते आणि मग तुम्हाला त्यातनं बाहेर येणं कठीण होतं. हेच आपण आपल्या श्वासोश्वासाच्या याच्यावर ठीक करू शकतो. ते कसं करायचं त्यासाठीची आजची पद्धत आहे. तुम्ही हेडिंग बघितल्यावर कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, श्वास सोडा आणि ताप घालवा. श्वास सोडा ताप सोडा असं मी म्हटलंय. ताप म्हणजे मानसिक ताप, शारीरिक ताप नाही, तोही होईल बरा, पण मानसिक ताप. त्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा श्वास सोडतो तेव्हा त्या श्वासाबरोबर आपल्या काळजा, चिंता, राग, इतर जो सगळा मनातला डबकं जे झालेलं असतं, साचलेपण असतं, ते आपण दूर सोडत असतो. आणि त्या इनहेल आणि एक्झेल श्वासोश्वासामध्ये जेव्हा बॅलन्स असतो तेव्हा आपलं शरीर पण नीट चालतं, त्याच्यातला पण बॅलन्स साधला जातो, हार्मनी साधली जाते आपल्या शरीरातली. पण हे आपलं होत नाही. कधी आपण इनहेल श्वास घेणं हे फास्ट करतो, श्वास अपुरा घेतो किंवा अपुरा सोडतो. आणि हा ताळमेळ जोपर्यंत आपण व्यवस्थित ही घडी बसवत नाही तोपर्यंत आपल्याला आरोग्य मिळणं शक्य नाही. आणि या दृष्टीने ही आजची जी मुद्रा आहे किंवा जी पद्धत आहे ती त्यांनी डिझाईन केलेली आहे.
ती पद्धत आहे जी मधल्या बोटासंदर्भातली आहे. आता मधलं बोट हा जिनशिन जित्सूमधलं एक महत्त्वाचं बोट मानलं जातं. त्यांना ग्रेट हार्मोनायझर असं ते मधल्या बोटाला म्हणतात. मधलं बोट रागाचं आहे. आपल्याकडनं जर आपला विचार केला, मी असा विचार करते, ज्या सिमिलॅरिटीज असतात वेगवेगळ्या शास्त्रातल्या, आपलं मधलं बोट हे आकाश तत्वाचं बोट आहे. आकाश तत्व हे मनाशी घनिष्ठरित्या निगडीत आहे, म्हणजेच आपल्या भावनांशी निगडीत आहे. आणि आपल्या शरीरातल्या ज्या ज्या पोकळ्या आहेत, म्हणजे जे कानाची पोकळी असेल, डोळ्याची असेल, हृदयाची असेल, फुफ्फुसाची असेल, त्या सगळ्या पोकळ्यांमध्ये आकाश तत्व आहे. मग हे जर तत्व डोक्यात ठेवलं तर आपल्याला त्यांच्याही पद्धतीचा सिग्निफिकन्स कळू शकतो. त्यांची पद्धत कशी आहे ती आधी आपण बघूया. अतिशय साधी सोपी आहे, म्हणजे मुद्रा म्हटलं तरी ती अतिशय साधी सोपी आहे. त्याच्यात काय करायचं, हे जे या हाताचा अंगठा या मधल्या बोटाच्या तळाशी लावायचा आणि बाकीची बोटं जी आहेत ती या हाताच्या बाजूने ठेवायची किंवा अशी ठेवली तरी चालतात, पण हा अंगठा मात्र ह्याच्या जवळ पाहिजे. मधल्या बोटाच्या तळाशी हा अंगठा ठेवायचा, ही बोटं इथे, आणि एक्झेल करायचं, श्वास सोडायचा पूर्णपणे. श्वास सिस्टीम आपली रिकामी करायची, इतका दीर्घ श्वास सोडायचा. आणि मग जेव्हा श्वास घ्यायचा असेल तेव्हा हाच अंगठा पुढे आणायचा, मधल्या बोटाच्याच पुढे आणायचा, ही बोटं मागे गेली बाकीची, हा असा, आणि श्वास घ्यायचा. श्वास सोडणे, श्वास घेणे, श्वास सोडणे, असं जरी केलं हे बोट तरी चालेल. श्वास सोडणे, श्वास सोडणे, हे बोट वरती करायचं, श्वास घेणे. ही उरलेली चार बोटं तुम्हाला जमेल तशी आतल्या किंवा बाहेरच्या साईडला ठेवा, त्यांनी काही फरक नाही पडत. फक्त अंगठा श्वास सोडताना या मधल्या बोटाच्या मुळाशी पाहिजे, श्वास घेताना तोच फिरवून पुढच्या साईडला आणायचा. आलं लक्षात? अंगठ्याच्या याच्या मुळाशी लावायचं, बोट हे धरायचं, ह्यानी श्वास सोडायचा आहे, तर त्याच्यासाठी आधी तुम्ही दीर्घ श्वास घ्या. असं बोटं फिरवत राहायची आहेत फक्त. श्वास सोडताना इथे, श्वास घेताना इथे. या रेटनी आपण जर हे केलं तर आपल्याला दीर्घ उच्छ्वास करणं शक्य होतं. म्हणजे आपल्या मनातलं सगळं श्वास, पूर्ण कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर टाकू शकतो आणि पूर्ण श्वास, पूर्ण एनर्जी, कॉस्मिक एनर्जी आपल्या ह्याच्यात भरून घेऊ शकतो.
जिनसिन जित्सूमध्ये आणखीन एक असं म्हटलं जातं, आपण श्वास घेत नाही, आपल्याला श्वास मिळतो. We receive the breath. मग रिसीव्हमध्ये ते रिसीव्ह कॉस्मिक एनर्जी पण असते, ऑक्सिजन पण असतो, प्राणशक्ती पण असते. मग ही जर रिसीव्ह करायची असेल आपल्याला तर आपली सिस्टीम रिकामी पाहिजे. एखादी बादली रिकामी असेल तरच त्यात पाणी टाकलं जाऊ शकतं किंवा तरच त्याच्यात दुसरं काहीतरी टाकलं जाऊ शकतं. ते जोपर्यंत आपल्याला करता येत नाही तोपर्यंत आपण पूर्ण शक्तीने एनर्जी भरून घेऊ शकत नाही आणि मग आपल्याला आपला त्रास होतो, श्वासोश्वासाचा जो मेळ आहे तो बिघडतो. यासाठीच आपण ही पद्धत जर नियमितपणे केली, केव्हाही केली, कितीही वेळा केली तरी त्यांनी काही फरक पडत नाही, पण त्याने इन्स्टंटली आपला स्ट्रेस, आपला राग, आपला थकवा हे दूर व्हायला मदत होते. याचे इतरही अनेक फायदे आहेत. जे मी म्हटलं की आकाश तत्वाचं बोट आहे, आपण जे आकाश मुद्रेमध्ये जे फायदे बघितले तेच सगळे इथे पण होतात. याच्यात एक ॲडिशनल फायदा असा आहे की लिव्हर आणि स्प्लीन हे दोन अवयव त्यांच्यामध्ये या मधल्या बोटाशी निगडीत आहेत. त्यामुळे लिव्हर आणि स्प्लीनचं कामकाज सुधारायला, पचन संस्था सुधारायला, पचनाची आपली हे सुधारायला मदत होते. त्याच्या व्यतिरिक्त जे फायदे आहेत ते म्हणजे डोळे, डोळ्यांचं आरोग्य सुधारायला यांनी मदत होते. हृदय, मी म्हटलं हृदयाला पोकळी आहे, हृदयाचं जे रक्ताभिसरणाचं कार्य आहे ते नीट व्हायला मदत होते. रक्ताची क्वालिटी सुधारायला मदत होते. श्वासोश्वास म्हणजे लंग सिस्टीम ती सुधारायला याच्याने मदत होते. आणि हिअरिंग, कानातली पोकळी, तर त्याच्यामुळे काही ऐकण्याच्या ज्या समस्या असतील तर त्याही दूर व्हायला यांनी मदत होते किंवा त्या होऊ नयेत यासाठी सुद्धा ही मदत होते. बीपी मी म्हटलं तसं रक्ताभिसरण सुधारतं, हृदयाचं कामकाज सुधारतं, त्याच्यामुळे अर्थातच रक्तदाब नियंत्रित राहायला यांनी मदत होते. लिव्हर आणि स्प्लीनचं कामकाज सुधारत असल्याने आपल्याला इतर जे डायजेस्टिव्ह डिसिजेस आपल्याला होऊ शकतात किंवा होतात त्याच्यावर नियंत्रण आणायला आपल्याला मदत होते. आणि मानसिक त्रास, मानसिक समस्या तर त्यांनी लगेचच दूर होतात. त्याच्यामुळे आपल्या आपल्या मनातलं डबकं क्लिअर करायचं असेल, लेट गो करायचं असेल, एक्झेल आणि लेट गो या दोन्हींचा घनिष्ठ संबंध आहे. जोपर्यंत तुम्हाला एक्झेल येत नाही, उच्छ्वास येत नाही, तोपर्यंत तुम्ही काहीही लेट गो करू शकत नाही. त्यामुळे लेट गो कोणतीही गोष्ट करायची असेल, वेगवेगळ्या भावना असतात, रागाच्या असतात, वंचनेच्या असतात, उपेक्षेच्या असतात, अपयशाच्या असतात, दुःखाच्या असतात. या सगळ्या भावना जर आपण पकडून ठेवल्या तर आपल्याला मानसिक आरोग्य मिळू शकत नाही आणि ते मिळवण्याचा साधा सोपा मार्ग हा ही मुद्रा हा आहे. परत एकदा दाखवते. अंगठ्या मधल्या बोटाच्या मुळाशी दुसऱ्या हाताचा अंगठा लावायचा. हे दोन्ही हातांनी करायचे, मी दाखवण्यापुरतं एका हाताने दाखवतेय. या बोटाच्या मुळाशी हा अंगठा लावायचा, ही बोटं इथे रॅप केलेली, श्वास सोडायचा, नंतर हेच बोट इकडे फिरवायचं, मधल्या बोटाच्या वर अंगठा आला पाहिजे आणि मग श्वास घ्यायचा.
इतकी साधी सोपी पद्धत आहे. दीर्घ श्वास, दीर्घ उच्छ्वास लगेचच जमायला लागतो. करून बघा. ही अशीच माहिती घेऊन विशेषतः ही जी सिस्टीम आहे, मला जे जाणवलं, मानसिक शारीरिक आरोग्य तर ती साधते, पण मानसिक आरोग्याच्या दृष्टीने ती खूप महत्त्वाचं काम करते आणि त्यासाठी ही आपण नीट अभ्यासायला हवी. शारीरिक तर बहुतेक सगळ्या व्याधीमध्ये गुडघेदुखी असेल, थकवा असेल, सगळ्यांवरच ती काम करते. त्याचे सगळेच तपशील मी एक एक पुढच्या एपिसोड्समध्ये घेत राहीन, मात्र ते आपल्यापर्यंत पोचावेत यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.